संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री करा व प्रॉपर्टी भाड्याने द्या. आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. तसेच एजंटकडे असलेल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळेल. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर.
सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी to be H K flat विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. या टू बी एच के फ्लॅटचा हा हॉल, हॉलला बाल्कनी, हॉलमधून एंट्री केल्यानंतर या ठिकाणी किचन, किचनला युटिलिटी एरिया, या बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला भेटणार आहे. या टू बी एच के फ्लॅटचं लोकेशन हे आंबेजोगाई रोडला आहे आणि या टू बी एच के फ्लॅटची किंमत बेचाळीस लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला हा पहिला बेडरूम, याला दोन विंडो, तसेच या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे आणि या मास्टर बेडरूमला वरील बाजूला लिंटेन आणि कॉमन टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टॉयलेट आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे बेचाळीस लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना आंबेजोगाई रोडला to be H K flat घ्यायचा असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. स्क्रीनवर दिसत असलेल्या दोन्ही नंबरपैकी एकावरती संपर्क करू शकतात. तर आता आपण दुसरी प्रॉपर्टी पाहणार आहोत. तर या ठिकाणी हे हजार स्क्वेअर फूटचं घर आहे. या हजार स्क्वेअर फूटच्या घरामध्ये हा हॉल, हॉलमधून आत एंट्री केल्यानंतर या ठिकाणी हे अशा प्रकारे आपल्याला हा हॉल पाहू शकतात. वीस बाय पन्नास मध्ये हे घर आहे. दोन तीन वर्षाचं बांधकाम या घराचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला रूम पाहायला भेटणार आहे. तसेच या बाजूला किचन, किचन मध्ये किचनचा सेटअप, देवघर, वरील बाजूला विंडो, लेंटेन आणि वॉलमध्ये काढण्यात आलेले रॅक या ठिकाणी आपण पाहू शकतात. या घराची किंमत ओनरनी पंचावन्न लाख अशी सांगितण्यात आलेली आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचावन्न लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना हजार स्क्वेअर फूटमध्ये दोन तीन वर्ष नवीन असलेलं घर घ्यायचं असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. या घराचं लोकेशन हे महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हे वीस बाय पन्नासचं घर पाहायला भेटणार आहे. तर आता आपण ही तिसरी प्रॉपर्टी पाहत आहोत. हा वन बी एच के फ्लॅट आहे. या वन बी एच के फ्लॅटचा हा हॉल, पुढे आल्यानंतर याच्या डाव्या बाजूला कॉमन टॉयलेट बा सेपरेट टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला भेटणार आहे.
या ठिकाणी इंडियन टॉयलेट आणि वेस्टर्न टॉयलेट दोन्ही पण टॉयलेट आहेत. तसेच या ठिकाणी ही बेडरूम आहे, बेडरूमला बाल्कनी. तसेच या ठिकाणी किचन आहे, किचनला वॉलमध्ये काढण्यात आलेली रॅक, वरील बाजूला लेंटेन आणि किचनचा सेटअप. याही बाजूला आपल्याला याला युटिलिटी एरिया आणि बाल्कनी अटॅच आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या वन बी एच के फ्लॅटची किंमत ओनरने पंचवीस लाख अशी सांगितलेली आहे. ज्या ग्राहकांचे बजेट या प्रॉपर्टीच्या जवळपास असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या दोन्ही नंबरपैकी एकावरती संपर्क करून व्हिजिट करू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.